Chikhaldra तालुक्यातील खटकाली गावात एका 3 वर्षीय बालकाला ताप होता. त्यावर घरगुती उपचार म्हणून त्याच्या आजीने पोटावर गरम सळईने चटके दिल्याची धक्कादायक बाब समोर आली होती. पोटावर चटके दिल्याने या बालकाची प्रकृती गंभीर झाली होती. त्याच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेप्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे आदेश पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी दिले होते. शुक्रवारी रात्री उशिरा या बालकाच्या आजीवर अखेर चिखलदरा पोलिसांनी जादूटोणा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. चिखलदरा तालुक्यातील खटकाली गावात एका 3 वर्षीय बालकाची तब्येत बरी नव्हती. त्यामुळे बाळाच्या आजीने महिनाभरापूर्वी त्याच्या कानाला चटका दिला होता. त्यातही बाळाला बरे वाटत नसल्याने तिने 4 दिवसापूर्वी बाळाच्या पोटावर चटके दिले. या प्रकारामुळे जखमी झालेल्या बालकाला गुरुवारी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. 3 दिवसानंतरही बाळाच्या तब्येतीमध्ये काही सुधारणा नाही, तर बाळाची आजी जासो गोंडान धांडेकर राहणार खटकाली यांच्या विरुद्ध सलोना प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकाऱ्याच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोटावर चटके दिल्याने जखमी असणाऱ्या बाळावर जिल्हा सामान्य रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहे. शुक्रवारी सकाळी जिल्ह्याच्या पालकमंत्री यशोमती ठाकूर यांनी मुंबईवरून येताच जिल्हा सामान्य रुग्णालयात जाऊन बाळाची भेट घेतली. मेळघाटात असणाऱ्या अंधश्रद्धेविरोधात जनजागृती केली जाणार असे यशोमती ठाकूर यांनी म्हटले होते. मेळघाटात वारंवार अशा घटना घडतात. मेळघाट हा अतिदुर्गम भाग आहे. येथील आदिवासींमध्ये शिक्षणाचा अभाव आहे. त्यामुळे येथील आदिवासी वैद्यकीय सेवा घेण्याऐवजी भोंदूबाबाकडे जात असतात. लहान मुलांना ताप आल्यास किंवा पोटफुगीसारखा आजार झाल्यास रुग्णालयाऐवजी भोंदूबाबाकडे घेऊन जातात. ते लहान मुलांच्या पोटावर गरम चटके देतात. यातून आजार बरा होत असल्याची अंधश्रद्धा या आदिवासींच्या मनात आहे. त्यातूनच अनेक बालकांवर असे अघोरी उपचार करत असतात. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.